सर्व गिरणी कामगार माझ्या बहिणी आणि भावांना जोरदार जिंदाबाद.
हा बोला, आले का?
मी आशीर्वाद देण्यासाठी नाही आले, जिंदाबाद करण्यासाठी आले.
मेगा
श्रमिक एकता जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
श्रमिक एकता जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
जाती धर्म के पार हम सब
एक हैं.
ज्यांना पटतंय त्यांनी मुठ्ठी बंद करा आणि हात वरती करून बोला. जाती धर्म के पार हम सब
एक हैं.
जिंदाबाद. आज ज्यांच्यामुळे आम्ही इथे आलो ते आदरणीय हेमंत गोस्वामीजी आणि इथे आता इम्रान खानजी येऊन गेले, माजी महापौर बाबूलाल बागवानजी इथे आलेले आहेत. सगळे सगळ्या कामगार सेनेचे सैनिक इथे आलेले आहेत आणि सेनापती पण इथे बसलेले आहेत. आणि तुम्ही सगळेजण ज्या हिमतीने इथे एकत्र आल्या, बेचाळीस सालपासून चाललेली ही लढाई, तेव्हा आपण एकच घोषणा दिली पाहिजे, आमची लढाई बेचाळीस साल बेमिसाल बेमिसाल. बरोबर आहे ना? आमची लढाई बे बेचाळीस साल बेमिसाल बेमिसाल, तुमची लढाई बेचाळीस साल बेमिसाल बेमिसाल. नर्मदा आंदोलनाचे आता एकोणचाळीस साल पूर्ण होत आहे. चाळीसाव्या सालात प्रवेश करताना आमचा मोठा कार्यक्रम आहे. आज मी इथे ऑगस्ट क्रांती मैदानासाठी आले. डॉक्टर सुनीलमजींनी सांगितलं त्याप्रमाणे शंभर वर्ष ज्यांचं वय झालेलं आहे असे स्वातंत्र्य सैनिक जी जी पारीखजी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पदयात्रेने पोचलो होतो. आणि आज या ऑगस्ट क्रांतीच्या दिवशी तुम्ही ही नवी एक क्रांतीची वाटचाल सुरू केलेली आहे, म्हणून तुम्हाला सर्वांना अभिनंदन करावं, अभिवादन करावं म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. आमचा श्रमिक जनता संघ, जरी नाव नर्मदा बचाव आंदोलनच सर्वजण घेतात, श्रमिक जनता संघाचे हमारे साथी यहाँ उपस्थित हैं. आज आता हिंदी चॅनल चालू आहे ना, म्हणून माझं हिंदी येते, तो मैं हिंदी में बोलू चलेगा? नको बाबा, संयुक्त मराठी चळवळ आहे तुमची. पण आज जो मुद्दा तुम्ही उठवलेला आहे तो अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. हा मुद्दा एका घराचा मर्यादित मुद्दा नाही आहे, हा श्रमिकांच्या हक्काचा मुद्दा आहे. माझे वडील सुद्धा सोळाव्या वर्षी जेलमधून आले आझादी आंदोलनामध्ये आणि तेव्हापासून श्रमिक जनता संघ एकोणीसशे सहासष्ट पासून सुरू केलेला आम्ही आता पुढे नेतो आहे. पण आज मुंबईतल्या गिरणी कामगारांनी या अधिकाराचं देणं जे काही इथे उभं केलेलं आहे ते फार लाख मोलाचं आहे. त्याचं कारण असं आहे की आज या देशामध्ये श्रमिकांना किती न्याय मिळतो आहे. श्रमिक कोण? किडे मकोडे आहेत का? धनिक कोण? ते या बिल्डिंग बांधतात का? ते गिरणीतला कारखान्यातली मशीन चालवतात का? नाही. ज्यांना असं वाटतं की आपल्या पुंजीच्या पैशाच्या आधारावर सर्व काही होतं, त्यांना डॉलर्स, युरो, जपानचे येन, रुपये, कोट्यावधी रुपये घालून एका खोलीमध्ये बंद करून ठेवायला पाहिजे आणि सांगायला पाहिजे, आता तुम्ही खा प्या मजा करा, पैसे खाणार का पैसे पिणार का? तेव्हा जे श्रमाची पुंजी लावतात, जे खरं भांडवल असतं, शेतकरी, आम्ही सर्व संयुक्त किसान मोर्चाचे कार्यकारिणी सदस्य, त्यांच्याकडे प्राकृतिक संसाधनं, निसर्ग साधनं ही पुंजी आहे. या दोन भांडवलाशिवाय या देशात काय दुनियेमध्ये काहीही निर्माण होऊ शकत नाही, कुठलीही जगण्याची जरूरत पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून या दोन प्रकारची भांडवल, जे तुम्ही श्रम करणारे, घाम गाळणारे आणि जे जल जंगल जमिनीवर जगणारे, आज विश्व आदिवासी दिवसही आहे, तेव्हा आदिवासींनीच नद्या वाचवल्या, आदिवासींनी पहाड वाचवले जे आता लावासामध्ये कोसळतायत, केरळमध्ये, वायनाडमध्ये कोसळतायत. आदिवासींनी जंगल वाचवली म्हणून नद्या अजूनपर्यंत कमी अधिक वाहत आहेत. आणि ह्या दोन प्रकारची भांडवल त्याची गुंतवणूक करणारे यांना आज स्थान नाही, सन्मान नाही, फक्त पैसा पैसा पैसा. काही जणांनी व्हॉट्सअपवर एक गाणं टाकलेलं आहे, ते मला कधी कधी कानात जात, पैसा बोलता है, पैसा बोलता है, पैसाच बोलतोय. आणि त्यामुळे काय झालेलं आहे, या देशातलं जे संविधान त्यावर हात घेऊन शपथ घेऊन जनप्रतिनिधी जातात, हा काही इथे येतात अजय चौधरींसारखे, आम्ही त्यांना सलाम करतो. पण जे संविधानावर हात ठेवून शपथ घेऊन पाच वर्ष पाच महिने कमी गायब होतात, त्यांना माहिती आहे की नाही की संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये जी सुद्धा आता हटवण्याचं कारस्थान चाललेलं आहे, समता आणि न्याय, समाजवाद आणि सर्वधर्म समभाव, ह्या मूल्यांची मांडणी आहे. आणि म्हणून आज समता आणि न्याय या तत्वांच्या आधारावरती विकासाचं नियोजन होत आहे का? जर झालं असतं तर या देशामध्ये आज पराकोटीला पोहोचलेली बेरोजगारी आणि इतकी बीभत्स गैरबराबरी, विषमता ही आपल्याला भोगावी लागली नसती. पण आज जर अडाणी दिवसाला सोळाशे कोटी रुपये कमवतात, आज अंबानी त्यांच्या मुलांचं लग्न जास्त.